माझ्या मैत्रिणीचा फोन आला, अक्षया पारिंगे म्हणून. ती लोचा झाला रे नाटक करत होती, की ऐक ना, तू नाटकात काम करशील का? आणि तिने मला रात्री फोन केला.
काय?
हां, की माझा पाय फ्रॅक्चर झाला, मी नाही करू शकत आहे, तर तुला प्रयोग करायला जमेल का?
ऍक्टिंग कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे आणि तुला एक उत्तम नाटक पण त्याच्यानंतर लगेच मिळालं, याच्याबद्दल फार लोकांना माहिती नाहीये.
हां, मी मगाशी म्हटलं सोहळा मी आधी करत होते नाटक, त्याच्यात पण ते डान्सिकलच होतं नाटक, म्हणजे सगळ्या काय कोकणातल्या सगळ्या परंपरा, मंगळागौर आम्ही त्याच्यात करायचो, सगळ्या प्रकारचे डान्स होते, फोक.
हम्म.
आणि त्याच्यातच नंतर मी एक रोल केला रिप्लेसमेंट म्हणून, ज्या घरातली ती गोष्ट होती त्या घरातल्या मुलीचा रोल केला मी नंतर काही प्रयोगानंतर.
आणि आला टर्निंग पॉइंट.
आणि येस, मग त्याच्यानंतर कॉलेज तोपर्यंत पूर्ण झालं, मग मी जॉब पण करत होते.
हम्म.
तेव्हा मला माझ्या मैत्रिणीचा फोन आला, अक्षया पारिंगे म्हणून, ती ती लोचा झाला रे नाटक करत होती. तिचा मला फोन आला की ऐक ना, तू नाटकात काम करशील का? म्हटलं हो, मला आवडेल करायला. म्हणाले नाही नाही, उद्या सकाळी अकरा वाजता प्रयोग आहे. आणि तिने मला रात्री फोन केला.
काय?
हां, तिने मला रा की माझा पाय फ्रॅक्चर झाला, मी नाही करू शकत आहे, तर तुला प्रयोग करायला जमेल का? तर मी म्हटलं की ठीक आहे. मग आम्ही कल्याणमध्येच राहायची ती पण. ती पहाटे साडेचार वाजता माझ्या घरी आली. आणि दिवशी, हो, पहाटे साडेचार वाजता घरी आली.
प्रयोगाच्या दिवशी सकाळी
सहा वाजेपर्यंत आम्ही असं, कारण तिला उभं राहून मला काहीच दाखवणं शक्य नव्हतं, तिचा पाय फ्रॅक्चर होता. सो इकडे हे, इकडे, मग ह्या वाक्याला तू इकडे जाशील, ह्या वाक्याला इकडे जाशील, आणि एक डान्स पण आहे म्हणून मी तुला विचारते, असं तिने मला सांगितलं. एक प्रॉपर पवळा कॅरेक्टर होतं त्यातलं, लोचा झाला रे मधलं. तर मग सहा वाजता मी आवरलं, सातला निघाले, दामोदरला प्रयोग होता परळला, कल्याणहून स्लो ट्रेन नऊ वाजता तिकडे पोहोचले.
परळला
आणि तिकडेही अगेन मला सगळ्यांचा सपोर्ट मिळाला, सगळेजण लवकर आले होते माझ्यासाठी, एक चक्री मारली. आणि संजय दादा ना नार्वेकरांनी मला विचारलं, जागा कुठे इकडे तिकडे झालं तर माझ्याकडे लक्ष ठेव, मी असं करीन मग इकडे जायचं.
पहिला प्रयोग.
<laughs> पहिला प्रयोग मी तसा केला. मला वाटतं की असं चॅलेंज घेतल्याशिवाय आपल्यातली काय म्हणतात त्याला, भीड लवकर चेपत नाही.